सर्वांना जय आदिवासी. हा आहे दिवस पहिला व भाग पाचवा.
तापी उतारी दे माले पार, तापी उतारी दे, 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 तापी उतारी दे माले पार, तापी पलट रे, पलट रे. डोंगरे देऊले काय काय लाग, काय काय लाग रे, डोंगरे देऊले काय काय लाग लाग रे, डोंगरे देऊले काय काय लाग, काय काय लाग, डोंगरे देऊले काय काय लाग, काय काय लाग, डोंगरे देऊले काय काय लाग, काय लाग, डोंगरे देऊले काय काय लाग, काय काय लाग, डोंगरे देऊले काय काय लाग, काय काय लाग, डोंगरे देऊले काय काय लाग, काय काय लाग. पलट रे, पलट रे.
आता वाहन मोडी राहणार, म्हणजे नाचायचं बंद करतील आता.
सर्वांसाठी जेवण बनवलेलं आहे. आता सर्वजण जेवणाला बसलेले आहेत. व्हिडिओ पहा. आपली आठवण आणि आपली संस्कृती जपण्याचा माझा छोटा प्रयत्न.
चार हजार रुपया.
या सेस काढी राहणार आता. पाच जणांच्या ताटांमधून थोडं थोडं जेवण उचलून घेतात, त्याला म्हणतात सेस काढणे.
हा, अशा पाठमोठीने बसा.
डोंगरदेव कार्यक्रमाचा पहिला दिवस संपला. दुसऱ्या दिवसाचे व्हिडिओ लवकरच येत आहेत, पाहत रहा.